ओम शांती. पंचवीस मे एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे ब्रह्मा बाबांची मुलांकडून एक आशा. आज बाप दादा सर्व मुलांच्या सेवेचा, यादचा आणि समान बनण्याचा चार्ट पाहत होते. बापदादांकडून जे पण सर्व खजाने मिळाले, बाबांना निराकार आणि आकार रूपातून साकारमध्ये बोलाविले आणि बाप दादा पण मुलांच्या प्रेमाच्या बोलावण्याने भेटायला आले, भेट झाली. आता या सगळ्याचे फळ म्हणून सगळे मुलं कोणते फळ बनले? प्रत्यक्ष फळ बनले, सीझनचे फळ बनले, रूपवाले फळ बनले की रूपरसवाले फळ बनले? डायरेक्ट पालनाचे फळ म्हणजे झाडावरच पिकलेले फळ बनले वा कच्चे फळ राहून एक दोन विशेषतांना स्वतःच्या रंगरूपात आणले की अजूनही कच्चेच फळ आहात? संगमयुगच्या विशेषताप्रमाणे प्रत्यक्ष फळाच्या वेळेप्रमाणे प्रत्येक विषयात, प्रत्येक पावलात, प्रत्येक कर्मात प्रत्यक्ष फळ देणारे, प्रत्यक्ष फळ खाणारे, बाबांच्या पालनाचे पिकलेले रंग, रूप, रस तिन्हीमध्ये संपन्न अमूल्य फळ असले पाहिजे. स्वतःच स्वतःला विचारा, मी कोण? नेहमी सोबत राहण्याचा रंग, नेहमी ब्रह्मा बाप समान बापाला प्रत्यक्ष करण्याचे रूप, नेहमी सर्व प्राप्तियांचा रस असे बाप समान बनले का? आता ब्रह्मा बाबा ब्राह्मण मुलांची समान संपन्नताची विशेषता पाहण्याची इच्छा ठेवतात.
पूर्ण वेळ प्रत्येक विशेष मुलाचे चित्र आणि चरित्र दोन्ही समोर ठेवून पाहत राहतात की कुठपर्यंत संपन्न बनले आहेत. माळेचे मणी कोण आणि किती आपल्या नंबरवर सेट झाले आहेत. याच हिशोबाने परिणामाला पाहून ब्रह्मा बाबा म्हणतात, ब्राह्मण आत्मा म्हणजे प्रत्येक कर्मात बापदादांना प्रत्यक्ष करणारी आत्मा. कर्माच्या लेखणीने प्रत्येकाच्या मनावर, बुद्धीवर बाबांचे चित्र वा स्वरूप रेखाटणारे रुहानी चित्रकार बनले आहात ना? बाबांची हीच अपेक्षा असते की प्रत्येक मुलाने आपल्या कर्माच्या दर्पणाने बाबांचा साक्षात्कार करवला पाहिजे. म्हणजेच प्रत्येक पावलात बाबांचे अनुकरण करून बाप समान अव्यक्त फरिश्ता बनून कर्मयोगीचे पार्ट केले पाहिजे. ब्रह्मा बाबांनी नेहमी पहिलेपासूनच तुरंत दान महापुण्याच्या संस्काराला साकार रूपात आणले. आत्ताच करण्याचे महामंत्र प्रत्येक संकल्प आणि कर्ममध्ये पाहिले ना? सगळ्यात मोठ्या मोठं शोकेस मधुबन आहे. देश-विदेशातून सगळे अनुभव करण्यासाठी मधुबनला येतात. अशा शोकेसमधील शोपीस अमूल्य आहेत. फक्त बापदादांना भेटायला येत नाहीत तर परिवाराचे प्रत्यक्ष रूप पाहायला येतात. परिवाराचे प्रत्यक्ष उदाहरण, कर्मयोगीचे प्रत्यक्ष उदाहरण, अथक सेवाधारीचे प्रत्यक्ष उदाहरण, वरदान भूमीचे वरदानी स्वरूपचे प्रत्यक्ष उदाहरण मधुबन निवासी आहेत.
भागवताचे महात्तम ऐकण्याचे खूप महत्त्व असते. पूर्ण भागवताचे इतके नसते. चरित्रभूमीचे महात्तम मधुबनवाले आहेत. मधुबन निवासींना यादस्वरूप बनण्यासाठी मेहनत करावी लागत नाही. मधुबन प्रजा आणि राजा दोन्ही आत्म्यांना वरदान देणारा आहे. आता तर प्रजा आत्मा पण आपले वरदान अधिकाराने घेऊन जात आहेत. मग वरदान भूमीवर राहणारे किती वरदानांनी संपन्न असतील. आताच्या वेळेप्रमाणे सगळ्या प्रकारची प्रजा आपला अधिकार घ्यायला येत आहेत. सगळीकडेच सहयोगी आणि संपर्कवाल्यांची संख्या वाढत आहे. प्रजा यायला सुरुवात झाली आहे. यासाठी राजे तयार पाहिजेत. जे तख्तनशीन असतील तेच ताजधारी बनू शकतात. अपसेट होणे ही निशाणी आहे तख्तवर सेट नसण्याची. तख्तनशीन आत्म्याला व्यक्तीच काय पण प्रकृतीही अपसेट करू शकत नाही. माया तर नाहीच नाही. असे आहे मधुबनच्या ब्राह्मणांच्या महात्तमचे महत्त्व. बापदादा विचारतात, आदिरत्न सगळे उडता पंछी बनून जात आहात ना? सोन्याच्या हरणाच्या मागे जायचे नाही. कोणत्याही आकर्षणाने प्रभावित व्हायचे नाही. नेहमी अचल, अडोल, नष्टमोहा आणि निर्माण राहा. तरच उडते पंछी बनून उडत राहाल आणि उडवत राहाल.
नेहमी न्यारे आणि नेहमी बापाचे प्यारे. कधी कोणत्या व्यक्तीच्या किंवा हदच्या प्राप्तीच्या मोहात पडायचे नाही. ज्ञानी तू आत्माच्या समोर ह्या हदच्या प्राप्तिया सोन्याचे हरिण बनून पुढे येतात. म्हणून हे आदिरत्नांनो, आदिपिताप्रमाणे नेहमी निराकारी, निर्विकारी आणि निरअहंकारी बना. ओम शांती.